विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत आणि त्या स्पेलिंग मिस्टेक्स होण्यामुळे परीक्षेतले तुमचे मार्क्स जात आहेत, तुमचं इम्प्रेशन कमी होतं परीक्षेमध्ये तुमच्या आन्सरचं. डोंट वरी, या व्हिडिओमधून स्पेलिंग मिस्टेक कशा कमी करू शकतो हेच आपण शिकणार आहोत. आणि येस, आजचा विषय जो आहे ना तो हा आहे की जेव्हा कधी आपण च ऐकतो त्यावेळी काही स्पेलिंगमध्ये टी येतो आणि बऱ्याच मुलांना कळत नाही की हा टी का आलेला आहे. सो या व्हिडिओच्या शेवटापर्यंत टिकून राहा आणि हा जर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना तर जरूर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला माझा नंबरसुद्धा देणार आहे, ज्यांना कोणाला ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. सो बघा, बऱ्याच वेळा काय होतं की च पाठीमागे आल्यानंतर काही वेळा आपण CH लिहितो, पण काही वेळा आपण TCH लिहितो. सो हे कसं ओळखायचं की टी लिहायला पाहिजे की नाही लिहायला पाहिजे? सो बघा, एक बेसिक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे जेव्हा कधीही तुम्ही एखादा शब्द लिहिताय, जसं आता हा आहे ड्रेंच. आता ड्रेंच शब्द तुम्ही जेव्हा लिहिताय, ड्रला तुम्ही काय लिहिणार? तुम्ही म्हणणार DR आणि त्याच्यापुढे एसाठी तुम्ही ई लिहिणार. तुम्हाला एवढं तर कळतं आहे, बरोबर? आता तुम्हाला सिम्पली लक्षात ठेवायचं आहे, स्वरानंतर डायरेक्टली जर CH आला नाही, बघा हा स्वर आहे, वॉवल्स आहे, याच्यानंतर डायरेक्टली जर CH आला नाही, त्याच्यामध्ये जर तुम्हाला दुसरा कुठला कॉन्सोनंट दिसतोय, जसं आता इथे कोण दिसतोय न, तर तुम्हाला तिथे टीचा वापर करायचा नाही. लक्षात आलं का? सिम्पल कन्सेप्ट आहे. जसं आता इथे बघा, बेंच हा झाला बे, बरोबर? आता तुम्हाला इथे च लिहायचं आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे न. गोष्ट लक्षात आली? सो या ठिकाणी तुम्हाला टी लिहायचा नाही आहे. किंवा पुढचा शब्द बघा, क्वेंच. क्वसाठी तुम्ही काय लिहिणार? क्यू. पण तुम्हाला माहिती आहे ना क्यूची एक गंमत आहे. क्यूच्या जोडीला नेहमी तुम्ही म्हणाल सर जसं इथे ए लिहिलं, ई लिहिलं, तसं इथे पण ई लिहा. नो, क्वच्या स्पेलिंगमध्ये नेहमी तुम्हाला यू लिहायचा असतो. लक्षात आलं का? क्यूच्या जोडीला नेहमी यू येतो हे नेहमी लक्षात ठेवा. कुवय. आता तुम्हाला इथे च लिहायचं आहे, पण पुन्हा तीच गोष्ट तुम्हाला इथे न टाकायचं आहे. सो तुमच्या लक्षात आलं का की जर स्वरानंतर चच्या अगोदर एखादा दुसरा कुठला कॉन्सोनंट येत असेल तर टी वापरायचा नाही. जसं आता इथे बघा, चर्च. च कसा लिहिला तुम्ही? तुम्ही म्हणणार येस, हा च झाला. अ साठी यू वापरतो आपण. आता इथे पुढे च दिसतोय तुम्हाला, पण आता पुन्हा बघा, च नंतर डायरेक्टली च आला का? नाही. हा रफार दिसतोय, हा रफार म्हणजे र आहे, चर्च. लक्षात आले सगळ्यांच्या? सो इथे टी वापरला नाही आपण. मार्च, मार MA आणि हा च. पण आता पुन्हा तुम्हाला र लिहायचं आहे मध्ये, बरोबर? सो मार्च, सो टी लिहिला नाही. हां, आता तुम्ही काही जण म्हणाल की आसाठी तुम्ही काय लिहिलं तर ए ऑफकोर्स, आर्च, आ आ आणि हा च, पण मध्ये तुमचा आला रफार र. सो ही पहिली गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आली की जर स्वरानंतर डायरेक्टली च येत नसेल, त्याच्यामध्ये कुठेही कॉन्सोनंट येत असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये टी वापरायचा नाही आहे. एक गोष्ट क्लिअर झाली का? ओके, आता इकडे बघूया. आता थोडं टी कधी लागतो याच्याकडे लक्ष द्या. टी जनरली कुठे लागतं माहिती आहे का? जे शॉर्ट साऊंड असतात, शॉर्ट साऊंड खास करून आता इथे बघा जे आवाज तुम्हाला दिसत आहेत, अ अ जो आवाज आहे, अ आवाजाला जनरली तुम्ही टी वापरणार. जसं वॉच, वॉच स्पेलिंग तुम्ही कसे लिहिणार? WA. आणि आता अ आवाजानंतर च लिहायचं असेल तर तुम्हाला नेहमी टी लिहायचं आहे. आहे की नाही गंमत? अ अ आवाजानंतर तुम्हाला टी लिहायचं आहे. आता मला माहिती आहे काही जण म्हणतील सर अ आवाजासाठी ए का लिहिला है ना, तर तेही तुम्हाला नंतर सांगतोय. आता बघा नॉ, जनरली आपण अ आवाजासाठी ओ लिहितो. जसं आता इथे नॉच, तो नॉच कसा लिहिणार तुम्ही? हा न ओ, नॉ. आणि नॉ आवाजानंतर जर तुम्हाला CH लिहायचं असेल तर तुम्हाला इथे टी लिहायचं आहे. सिम्पल, नॉच. जसं तुम्हाला स्कॉच लिहायचं आहे, आता तुम्ही तयारही झालात, हा स्कॉ, बरोबर, स क आणि त्याला लागला अ. आता तुम्हाला त्याच्यानंतर जर CH लिहायचं असेल तर अ आवाजानंतर तुम्हाला नेहमी टी लिहायचं आहे. सो हा अ आवाजानंतर तुमच्या लक्षात आलं. हां, काही जण म्हणाल तुम्ही सर इथे ए का लिहिलं आहे, तर जनरली हा जो डब्ल्यू आहे ना, डब्ल्यूचा आवाज आपण व करतो, व. सो ऑलरेडी त्या डब्ल्यूमध्येच जनरली व ओ आवाज आहे. सो डब्ल्यूच्या जोडीला जनरली अ आवाजासाठी एचा वापर करा. जसं की आपण वॉक म्हणतो तसं ते ओ लिहित नाही, एच लिहितो. सो ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर दुसरा, जसं अ आवाजानंतर तुम्ही लिहिताय तसंच ॲ आवाजानंतर ॲ, जसं बघा मॅट, ॲ आवाजासाठी तुम्ही काय लिहिणार? ए. जर ॲ आवाजानंतर तुम्हाला CH लिहायचं आहे, तुम्हाला टी टाकायचं आहे. मॅच, लक्षात आलं का? कॅच, कॅ. आणि ॲ आवाजानंतर जर तुम्हाला CH लिहायचं आहे तुम्हाला टी टाकायचं आहे. कॅच. स्नॅच, हसण्या. आणि जर त्याच्यानंतर जर तुम्हाला CH लिहायचं आहे तर तुम्ही टी टाकायचं आहे. सो सिम्पली ऑ किंवा ॲ आवाज आला, लक्षात आलं का? हे लक्षात ठेवा की ऑ आवाज किंवा ॲ आवाज, त्यानंतर हे शॉर्ट साऊंड आहेत, लक्षात घ्या. नेहमी लक्षात ठेवा, TCH हा नेहमी जनरली शॉर्ट साऊंड नंतर यूज होतो, शॉर्ट साऊंड, लॉंग साऊंड नंतर नाही, हे लक्षात ठेवा. सो ही गोष्ट तुमच्या लक्षात आली. आता इकडे येऊया पुन्हा एकदा. जनरली लक्षात ठेवा, जर एखादा शब्द आहे ज्याच्यामध्ये तुम्ही लॉंग साऊंड यूज करताय, तुम्हाला जर लॉंग साऊंड कळत नसेल तर सिम्पली सांगतो, जनरली इंग्रजीमध्ये ना डिप्थॉंग असतात, म्हणजे दोन वॉवल्स एकत्र येऊन एक स्वर बनतो, जसा double E, double O, O A, E A, I A, A I, असे दोन वॉवल्स एकत्र येऊन तयार होतात. जसं आता बघा, कोच, को लॉंग साऊंड आहे, सो को. सो जेव्हा तुम्ही कधीही दोन वॉवल्स वापरताय ना, त्यावेळी टी वापरायचं नाही आहे. इन शॉर्ट, लॉंग साऊंड नंतर तुम्हाला टी वापरायचा नाही आहे. जसं की स्पीच, स्पीला आपण काय लिहितो? Double E, double E long sound आहे, टी वापरायचा नाही. सिम्पल. बीच, बीच म्हणजे किनारा, आणि त्याच्यामध्ये आपण ए वापरतो, ए हा लॉंग साऊंड आहे. सो एक गोष्ट लक्षात आली का की लॉंग साऊंड नंतर तुम्हाला काय वापरायचं नाही, टी वापरायचा नाही. आता इथे अजून एक गोष्ट बघा, इथे स्पीच, बीच, मग तुम्ही म्हणणार सर मग हा सुद्धा बीच आहे, पण हा बीच ज्याच्यामध्ये आपण ए वापरला आणि हा बीच शॉर्ट साऊंड ज्याच्यात आय वापरणार आहोत आपण. ओके, जसं की बीच म्हणजे एखाद्याला तुम्हाला माहिती आहे कोणाचा जर तिरस्कार करायचा असेल, अपमानास्पद वागणूक द्यायची आहे आणि तुम्हाला एखादी शिवी वगैरे आपण देतो, त्या अर्थी तो बीच शब्द वापरतो. मी स्पष्ट बोलत नाही पण तुम्ही समजून घ्या. बी, आता तुम्हाला च वापरायचं आहे. सो शॉर्ट साऊंड नंतर जर तुम्ही च बोलताय तुम्हाला टी वापरायचं आहे. बीच, लक्षात आलं? स्विच, सगळ्यांना माहिती आहे, स्विच ऑफ, स्विच ऑन शब्द तर ऐकलाय है ना, स्विच. आता हा स्वी आणि तुम्हाला च वापरायचं आहे, पण तुम्हाला शॉर्ट साऊंड नंतर तुम्हाला टी यूज करायचं आहे. स्विच, पिच. जर तुम्ही लॉंग ई वापरलात तर तुम्हाला टी वापरायचा नाही, लक्षात घ्या. म्हणजे जर तुम्ही ई आवाजासाठी ई ए, डबल ई हे जर साऊंड वापरताय तर तुम्हाला टी वापरायचा नाही आहे, पण जर तुम्ही शॉर्ट साऊंड वापरताय तर तुम्हाला टी वापरायचा आहे. पिच. सो I hope ही सुद्धा गोष्ट लक्षात आली का? त्यानंतर जनरली इकडे लक्षात घ्या, जे छोटे छोटे वर्ड्स असतात ना, छोटे छोटे वर्ड, जसं की सच, अ, सच, याच्यामध्ये जनरली आपण टी वापरायचा नाही. मच, छोट्या शब्दांमध्ये टू लेटर्स फक्त तुम्हाला दिसत आहेत, अशा शब्दांमध्ये आपण जनरली वापरायचं नाही. इच, हा लॉंग साऊंड आहे बघा, इच है ना, ई. सो त्या ठिकाणी तुम्ही टी वापरत नाही. रिच, रिच आपले दोन पद्धतीचे रिच असू शकतात. हा सुद्धा आहे रिच, हा शॉर्ट साऊंड आहे विशेष म्हणजे, है ना, किंवा असाही असू शकतो, पण याच्यामध्ये आपण टी वापरत नाही. बट आता इकडे येऊया, स्ट्रेच, एसाठी तुम्ही काय म्हणणार? ई, बरोबर. हा झाला तुमचा. सो जनरली शॉर्ट साऊंड stray, आणि तुम्हाला च म्हणायचं असेल तुम्ही टी वापरायचं आहे. सो शॉर्ट साऊंड नंतर तुम्हाला टी वापरायचं आहे. स्ट्रेच, स्केच, शॉर्ट साऊंड, त्याच्यानंतर जर तुम्ही च बोलताय तुम्हाला टी वापरायचं आहे. स्केच, फेच, फेच म्हणजे पाणी आणणे. ओके, थोडंसं कमी वापरात असणारा शब्द आहे, बट थोडीशी प्रॅक्टिस आणि तुम्हाला टी कधी वापरायचा आणि टी कधी वापरायचा नाही ह्या गोष्टी कळायला लागतील. हवं तर स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, तुमच्या वहीमध्ये हे लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते युजफुल होईल. सो व्हिडिओच्या शेवटी जसं मी म्हटलं होतं की तुम्ही व्हिडिओच्या शेवटापर्यंत आला असाल, तुम्हाला जर माझा नंबर हवा असेल तर मी तो देतो आहे, तुम्हाला इथे शो होईलच. त्याच्यावर तुम्हाला जर ऑनलाईन क्लास संदर्भात काही चौकशी करायची असेल तर करू शकता. बट येस, या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही मिळालं असेल तर जाता जाता लाईकचं बटन डेफिनेटली दाबा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.